आता तर आमचा एक मावळा तिकडं आहे आणि एक तुमच्या बाजूला आहे ना तिकडं, लंग आपले लंग विठ्ठलराव विठ्ठलराव आणि हे दोघं जण इथं दोन मावळे, दोन शिलेदार. आणि व्यासपीठावर देखील आमचे सर्व पदाधिकारी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुती ही अशी बोगदातून साखर बिकर पळवणारी नाही आहे. बोक्षातून लोकांच्या मुखामध्ये गोडधोड घालणारी आहे. आमचा अजेंडा काय? सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं. मी आपल्याला सांगतो, साडेबारा एक वाजता एक बातमी मी ऐकली, एका मुलीने आत्महत्या केली होती. तिला उच्च शिक्षण घेताना पन्नास टक्के सरकार भरत असलेली फी आणि तिच्या वडिलांना पन्नास टक्के भरता येत नव्हते. वडील आत्महत्या करतील म्हणून तिनेच पहिली आत्महत्या करून टाकली. अतिशय दुर्दैवी घटना घडली. मी मुख्यमंत्री होतो, रात्री चंद्रकांत दादांना फोन केला एक वाजता. मी म्हणालो, आपलं सरकार असताना आपल्या राज्यात जर शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या राज्याचा सत्तेचा फायदा काय? ताबडतोब दुसऱ्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये पन्नास टक्के फीची सवलत आम्ही शंभर टक्के फीची सवलत करून टाकली. हा आमचा अजेंडा आहे. आणि हे सरकार सर्वसामान्यांचं आणि म्हणूनच अडीच वर्षात केलेलं काम आपण पाहिलंय. पुढे आता देवेंद्रजी आणि आम्ही आमची टीम या ठिकाणी पुढे त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय. या राज्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय आणि या राज्यासाठी विकासासाठी या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या आपल्या सरकारच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन, हा जो महासागर आलेला आहे हा महासागर उगाच नाही आलाय. या सरकारवर, महायुतीवर जो विश्वास तुम्ही दाखवलाय त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. तो विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी लोक म्हणतात, विरोधक, कर्जमाफीचा विषय आपल्याला मी सांगतो, आमच्या अजेंड्यामध्ये कर्जमाफी होते आणि कर्जमाफी देखील महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
थोडं आपल्याला तारेवरची कसरत आपल्याला करायला लागते. लाडकी बहीण योजना आपली मोठी योजना आहे, राज्यात नाही देशात लोकप्रिय ठरली आणि माझ्या लाडक्या बहिणीने इतिहास घडवलाय. पण तुम्ही कधी मनामध्ये कधी चिंता आणि संशय आणू नका. लाडकी बहीण योजना मी सांगतो पुन्हा एकदा, लोक किती काही म्हणाले, आता लोक त्यावेळेस खोडा घातला, तुम्ही त्यांना चांगला जोडा दाखवलाय. आता तुम्हाला फसवायला येतील, म्हणतील बघा अमकं झालं तमकं झालं, आले फसवायला की या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना कायमचं घरी बसवायचं आहे, कायमचं घरी बसवायचं आहे.